Mandeshmajha सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा.
पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त शंभू महादेवाला महाआरती. satara जिल्हा भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष व karad दक्षिणचे आमदार डॉ. अतुल भोसले यांच्या हस्ते श्री क्षेत्र शिंगणापूर येथील शंभू महादेवाला अभिषेक व महाआरती करण्यात आली. आज सकाळी आमदार अतुल भोसले यांचे शिंगणापूरमध्ये आगमन झालं. शिंगणापूर ग्रामपंचायतीच्या वतीनं ग्रामपंचायत सरपंच अनघा बडवे, उपसरपंच राजेंद्र पिसे, ग्रामपंचायत सदस्यांनी त्यांचं स्वागत केलं. सुरुवातीला श्री क्षेत्र शिखर शिंगणापूर येथील पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांनी बांधलेल्या पार्वती विहिरीचं पूजन करण्यात आलं. या ऐतिहासिक विहिरीचं जतन व्हावं यासाठी ग्रामविकास मंत्री नामदार jaykumargorew यांच्याशी चर्चा करून भरीव निधी उपलब्ध करण्यासाठी पाठपुरावा करू असं सांगितलं. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त भारतीय जनता पार्टीकडून भारतभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं जात आहे. याच पार्श्वभूमीवर भाजपा जिल्हाध्यक्ष आमदार डॉ. अतुल भोसले यांनी satara जिल्ह्यातील सर्वच भाजपा पदाधिकारी यांना सोबत घेत मानखटाव विधानसभा मतदारसंघातील सुप्रसिद्ध तीर्थक्षेत्र शिखर शिंगणापूर येथील श्री शंभू महादेवाचा अभिषेक व महाआरती केली. आमदार डॉ. अतुल भोसले पत्रकारांशी बोलताना म्हणाले, शिखर शिंगणापूरचा शंभू महादेव देवस्थान ऐतिहासिक असल्यामुळं महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून भाविक मोठ्या संख्येनं या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात. यावेळी आमदार अतुल भोसले यांना येथील स्थानिक नागरिकांनी शिखर शिंगणापूरच्या विकासाबाबतीत काही समस्या असल्याचं सांगितलं. यावर बोलताना आमदार अतुल भोसले म्हणाले की हे देवस्थान खासदार छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या खासगी मालकीचं असल्यामुळं आम्ही छत्रपती उदयनराजे भोसले व राजमाता कल्पनाराजे भोसले यांच्याशी चर्चा करून महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री नामदार jaykumargorew यांच्या माध्यमातून या शिखर शिंगणापूरच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करू. नेमकं काय म्हणालेत आमदार अतुल भोसले ते पाहूयात.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीच्या निमित्तानं देशभरामध्ये भारतीय जनता पार्टीने जे कार्यक्रम राबवलेले आहेत त्याचाच एक भाग म्हणून आज शिंगणापूरला मान खटाव विधानसभा मतदारसंघामधले सगळे पदाधिकारी, भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्यातले सगळे पदाधिकारी आम्ही मिळून इथं आलेलो आहे. एक महाआरती इथं संपन्न झालेली आहे. अत्यंत भक्तिमय वातावरणामध्ये आजचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. या संबंध परिसराची जी विकासात्मक गती मला आज बघायला मिळाली ती अत्यंत अभिमानास्पद आहे. इथले विद्यमान आमदार आणि आमचे मंत्री आदरणीय जयकुमार भाऊ यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या प्रमाणावर विकास कामं या सगळ्या परिसरामध्ये झालेली आहे. अत्यंत चांगली कार्यकर्त्यांची फळी भाऊंच्या माध्यमातून इथं भारतीय जनता पार्टीची उभं राहिलेली आहे आणि या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावर देशामधून, राज्यामधून भक्तगण येत असतात. जास्तीत जास्त विकास शिंगणापूरचा आपल्याला कसा करता येईल याच्यासाठी भविष्य काळामध्ये आम्ही सगळे मिळून प्रयत्न करणार आहोत. या देवस्थानाच्या बाबतीमध्ये देखील काही समस्या माझ्यासमोर मांडलेल्या आहेत, त्या देखील मी छत्रपती आदरणीय उदयन महाराज असतील, राजमाता असतील, त्यांच्याशी चर्चा करून त्यामधून काही तोडगा काढता येतोय का याच्याविषयी आम्ही भविष्य काळामध्ये प्रयत्नशील राहणार आहोत. मला इथं आल्यावर अत्यंत समाधान आणि आनंद वाटतो.
या कार्यक्रमानंतर आमदार अतुल भोसले यांनी शिखर शिंगणापूर ग्रामपंचायतीला भेट दिली.
महाआरतीचं या ठिकाणी नियोजन केलेलं होतं आणि या महाआरतीसाठी आपल्या satara जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष आणि karad चे आमदार माननीय atulbababhosale साहेब हे या ठिकाणी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेत. त्याबद्दल शिखर शिंगणापूर ग्रामपंचायतीच्या वतीनं या ठिकाणी आज त्यांचं स्वागत करण्यात येत आहे. तसेच त्यांच्याबरोबर आलेले सर्व कार्यकर्ते, आता सर्वांचीच नावं घेत बसत नाही, सर्वच भाजपचे जिल्ह्याचे पदाधिकारी, मानचे पदाधिकारी सर्व या ठिकाणी उपस्थित राहिले. त्याबद्दल सर्वांचं या ठिकाणी शिंगणापूरवासियांच्या वतीनं सहर्ष स्वागत.
या कार्यक्रमासाठी satara जिल्ह्याचे भारतीय जनता पार्टीचे सरचिटणीस जयकुमार शिंदे, भाजपा युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष चिन्मय कुलकर्णी, डॉक्टर संदीप पोळ, शिवाजी शिंदे, सोमनाथ भोसले, भाजपा दहिवडी मंडळाचे अध्यक्ष गणेश सत्रे, म्हसवड मंडळाचे अध्यक्ष प्रशांत गोरड, वडूज मंडळाचे अध्यक्ष सचिन माळी, राजाराम बोराटे सरपंच अनघा बडवे, उपसरपंच राजेंद्र पिसे, किसन सस्ते, माजी सभापती अतुल जाधव, आंधळी गावचे सरपंच दादासाहेब काळे, युवा नेते सिद्धार्थ गुंडगे, डॉक्टर अजित दडस, समीर बापू जाधव, मंदार पत्की, मोहन बडवे, मंदार बडवे, वडूज शहराध्यक्ष प्रदीप शेटे, विकल्प शहा, काका बनसोडे, गणेश गोडसे, जयवंत पाटील, राकेश सोनटक्के यासह मानखटाव तालुक्यातील व जिल्ह्यातील भाजपचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. माणदेश माझासाठी संपादक लिंगराज साखरे, कार्यकारी संपादक लालासाहेब दडस, उपसंपादक अभिजित अवघडे, दहिवडी.